ते आत्ताही आहे, जे पूर्वी होतं. म्हणजे दादांच्या काळात जर दादांचा मी अभ्यास करताना जर दादांच्या गोष्टीतनं त्या बाहेर आलेल्या आहेत तर त्या तुम्हाला मी दादांच्या आवाजातच सांगणार आहे. पण आपण चित्रपट करतो, ज्या वेळेला करतो, या समस्या आहेत, रिलीजच्या आहेत, सगळ्या आहेत त्या, म्हणजे सगळे एकत्र आले. कारण काय बघा, म्हणजे ही पाच बोटं विखुरले गेली का फक्त आपण मारला तर तो लाफा होतो, पण हा ठोसा जो आहे, पाच हात एकत्र आले, तुम्ही सगळे एकत्र आलात तर तुम्ही अधिकारवाणीने ज्या तुम्हाला गोष्टी पाहिजेत त्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्या म्हणजे तुम्ही परत एकत्र आलात, एकत्र येणं हल्ली म्हणजे एकत्र येणं हाच वाणवा आहे आणि ते तुम्ही एकत्र आला आहात, त्या एकत्र एकत्रित येण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला मानाचा मुजरा. आणि दादा कोंडके जेव्हा चित्रपट केला, त्यांनी इतके काय निर्माता म्हणजे ते पैसेवाले नव्हते, तरी सुद्धा त्यांनी पैसे गोळा करून म्हणजे भालजी पेंढारकरांनी त्यांना दोन लाख रुपये दिले होते. बाकी ते पिक्चरचे शो करायचे, शो करून ते पैसे उभे करायचे आणि त्यांनी असा चित्रपट केला. आणि पिक्चर जेव्हा रिलीज व्हायचा होता म्हणून ते कोहिनूर थिएटरला आले आणि तिथला जो मॅनेजर होता खन्ना, त्याला तो किस्सा फार हिट आहे. आप खन्ना साहब हो?
ऐ नमस्कार नमस्कार खन्ना साहेब, मेरा पिक्चर है, ये लगाना है इधर.
खन्नाने असं बघितलं, इसमें हिरो कोण है?
ऐ मैं मैं हिरो हूँ.
आई शपथ म्हणजे, आणि त्याने असं तुच्छतेने बघितलं असं आणि म्हणाला, तेरे जैसे बंदर को कोण देखने आएगा?
आई शपथ, आई हे तुम्हाला सांगतो, ते शब्द ऐकल्याने आमच्या डोळ्यात पाणी आलो. आई हे आम्ही असे रडत रडत आम्ही बाहेर पडलो. आता काय होणार, आम्ही म्हणजे एवढे पैसे म्हणजे त्यावेळेला कमी पण पैसे घातले होते हो. आणि आम्ही बाहेर आलो तर देवधर देवधर नावाची व्यक्ती आम्हाला भेटली. म्हणाले, काय झालं दादा, मी तुमच्या डोळ्यात पाणी आहे, म्हणजे तुम्ही लोकांना हसवणार आहे आणि तुमच्या डोळ्यात पाणी.
हां,
म्हणजे चला. आई हे बघ, आम्हाला काय माहित नाही हो.
त्याच्या पुढे ते- त्याच्या पुढे या.
आम्ही त्यांच्या पाटणं पाटणं फक्त चालत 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 गेलो आणि जिने चढलो आणि बघतो तो काय हो, म्हणजे आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आमच्या समोर बसलं होतं, म्हणजे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
लोटस बीचच्या पुढे अं, थोडं चालत आलात ना तर एकशे एक हे लागेल तुम्हाला. लोकेशन पाठवतो तुम्हाला. नाही, मागे आहे. तुम्ही ते वेलंकनी आहे ना, थांबा. तुम्ही नॅशनल आहे, नॅशनल नॅशनल आईस्क्रीम लागलं का लोटसच्या पुढे?
आई शपथ, त्याला बघितलं आमच्या डोळ्यात पोप काय म्हणजे सांगतो मला आसवांचा पूर. बाळासाहेबांनी सगळा किस्सा सांगितला.
हां, त्याच्या पुढे या.
बाळासाहेबांनी स्वतः फोन केला त्याला आणि चार हप्ते पिक्चर लावायला सांगितला.
तिथे एक कॅथलिकचा चर्च क्रॉस लागला बघा. टायर दिसतात, टायर एका बाजूला लाल कलर.
आई शपथ, सांगितलं चार हप्ते जर हाऊसफुल नाही गेला तर पिक्चर उतरव.
नॅशनलच्या पुढे एक टायर दिसला का येलो कलर? हॅलो.
आई शपथ, पहिल्या दिवसापासून आमचे दोन वीक पिक्चर.
हां.